Tharla Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रविराज हे सर्वांना घेऊन नाटक बघायला निघालेले असतात. पूर्णाजी रविराजांना म्हणतात, रविराज आपल्याला नाटकाला उशीर तर होणार नाही ना? नाटक चालू झालं ना मग मला आतमध्ये जायला आवडत नाही, कलाकारांनाही डिस्टर्ब होतं आणि ऑडियन्सलाही डिस्टर्ब होतं. रविराज म्हणतात, पूर्णाई आपण वेळे अगोदरच पोचू. तर इकडे प्रिया फोन आल्याचं नाटक करून फोनवरती बोलायला लागते. ती तिच्या मैत्रिणीसोबत बोलण्याचं नाटक करत असते. ती म्हणते, आता कशी येऊ मी, माझ्या घरच्यांसोबत नाटक बघायला चालले, इतक्या वर्षांनी मी माझ्या आईसोबत नाटक बघायला चालले आहे, मी नाही येऊ शकत. आणि ती फोन कट करते. रविराज तिला विचारतात, तन्वी कोणाचा फोन होता? प्रियाला तर हेच हवं असतं. ती लगेच म्हणते, मैत्रिणीचा फोन होता, आमच्या कॉलेजमध्ये मोठी फॅशन डिझायनर येणार आहे आणि वर्कशॉपसुद्धा घेणार आहे, माझं मिस होईल पण काही हरकत नाही, मी आईसाठी काहीही करू शकते. रविराज लगेच गाडी थांबवतात आणि तिला म्हणतात, इतकं महत्त्वाचं वर्कशॉप मिस करतेस तू, मला तरी असं वाटते तू कॉलेजला जायला हवं. प्रिया तर लगेच खूप खुश होते कारण तिला हेच हवं असतं. पूर्णाजी पण म्हणतात, हो तन्वी आधी अभ्यास आणि प्रतिमा बरोबर आहोत आम्ही. प्रिया लगेच त्याच्यामध्ये भर घालत म्हणते, हो ना, त्या एवढ्या मोठ्या फॅशन डिझायनर आहेत की त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला ही 3-3 महिने थांबावं लागतं, काय करू मग? कल्पनाही म्हणते, तन्वी तू खरंच जा. प्रिया प्रतिमाला विचारते, आई मी गेली तर चालेल ना? पण प्रतिमा काहीच बोलत नाही. कल्पना प्रियाला म्हणते, तन्वी जा तू, नाहीतर आपण एक काम करूयात का, आपण नाटकाला जायचा प्लॅनच कॅन्सल करूयात. हे ऐकल्यावर प्रिया घाबरते. ती लगेच म्हणते, नको नको, प्लॅन कशाला कॅन्सल करताय, तुम्ही जा नाटक बघायला, आपण सगळे नंतर परत कधीतरी एकत्र जाऊयात, आणि तुम्ही इतका आग्रह करताय तर मी जाते कॉलेजला. आणि प्रिया तिथून निघून जाते. पण सायलीच्या मनात संशय येतो. ती विचार करते, इतके नामवंत व्यक्तीचा वर्कशॉप अचानक कसा ठरेल, प्रिया खोटं बोलून तर निघाली नसेल ना? आणि सायलीला आठवतं की प्रियाने असंच नाटक पहिलाही केलं होतं, जेव्हा आश्रमामध्ये सर्वजण पिक्चर बघायला गेले होते तेव्हाच तिला सर्व आठवायला लागतं की तेव्हाही प्रिया खोटं बोलून गेली होती, आजही प्रियाचा काही प्लॅन असेल का? तेव्हा तिला आठवतं अर्जुन तिला म्हणला होता की प्रिया त्याला बोलली होती की तिला माझ्यासोबत टाइम स्पेंड करायचा होता आणि आता ती नाटक बघायला तुमच्यासोबत चालली आहे. सायली या सर्वाचाच विचार करत असते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, सायली कसला विचार करते? सायली पूर्णाजींना म्हणतात, यांना पित्ताचा त्रास होत होता मगाशी, मी त्यांना गोळ्या द्यायलाच विसरले, मी पटकन घरी जाऊन त्यांना गोळ्या देऊन येऊ का? कल्पना लगेच हसत म्हणतात, अर्जुनचे औषधं राहिलेत तर सायलीला काही चैन पडणार नाही. आणि ती सायलीला जायला सांगते. सायली लगेच सगळ्यांचा निरोप घेऊन घरी जायला निघते. इकडे घरी अर्जुन हा प्रियाचाच विचार करत असतो. तो विचार करतो, प्रिया ज्या नजरेने माझ्याकडे बघत होती ते जरा विचित्रच होतं, मला तर नक्की कळतच नाही हिच्या मनामध्ये नक्की काय होतं.
हिला काहीतरी माझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं होतं, असं कसं काय ती नाटकाला जाऊ शकते? आणि तेवढ्यातच दरवाजा वाजतो. अर्जुनला समजतं की नक्कीच सायली असणार. तो पटकन दरवाजा उघडतो आणि समोर प्रिया असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, तू इथे? तेव्हा प्रिया म्हणते, आजचा स्पेशल दिवशी आपल्याला स्पेशल बोलायचं आणि तू मला असं दाराबाहेर उभं करतोयस. मला वाटलं होतं तू छान रोमॅन्टिक होऊन माझी वाट बघत इथं असशील. अर्जुन म्हणतो, तू तर नाटक बघायला गेली होतीस ना, मला वाटलं की तुला काहीच माझ्याशी बोलायचं नाहीये, मग मी विषय सोडून दिला. प्रिया अर्जुनला म्हणते, माझ्या मनात काय आहे हे तर तुला कळायलाच हवं ना अर्जुन, त्यासाठी मी खूप स्पेशल तयारीसुद्धा केली आहे. तेव्हा अर्जुनला प्रश्न पडतो की तिने नक्की काय केलं असेल. मग प्रिया त्याचा हात पकडते आणि त्याला हॉलमध्ये घेऊन जाते आणि अर्जुन जेव्हा हॉलमध्ये बघतो तेव्हा तो शॉक होतो, कारण प्रियाने पूर्ण हॉल हा डेकोरेट केलेला असतो आणि तिने कॅन्डल लाईट लंचची सुद्धा तयारी केलेली असते. मग अर्जुन तिला विचारतो, हे कशासाठी? मग प्रिया म्हणते, आपल्या दोघांना बोलायचंय, माझ्या मनातलं तुला सांगायचंय त्यासाठी. अर्जुन मनात विचार करतो, तन्वी आता चांगल्या मूडमध्ये आहे, म्हणजे ती विलासच्या खूनबद्दल नक्की काही ना काही बोलणार. पण तो म्हणतो, मिसेस सायली अजून आल्या कशा नाहीत? आणि तो सायलीची वाट पाहू लागतो. पण प्रिया ही वेगळ्याच मूडमध्ये असते. ती अर्जुनच्या जवळ जाते. तेव्हा अर्जुन तिला विचारतो, काय ग तन्वी, तू मला काहीतरी स्पेशल सांगणार होतीस ना, बोल ना मग आता प्लीज. आणि तो तिच्याकडून खुनाबद्दल काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यातच तिथे बाहेर सायली पण येते आणि ती अर्जुनचं सर्व काही बोलणं ऐकत असते. प्रिया ही खुनाबद्दल तर काही बोलत नाही, पण सारखी अर्जुनच्या जवळ जाऊ लागते. अर्जुन हा तिच्यापासून लांब होत असतो. अर्जुन तिला आश्रमाबद्दल, खुनाबद्दल विचारतो, पण प्रिया म्हणते, अर्जुन आश्रम काय घेऊन बसलायस, आता इथे आपण दोघे जण आहोत. प्रिया त्याला विचारते, अर्जुन तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? तेव्हा अर्जुन फक्त हो म्हणून मान हलवतो. पण इकडे सायलीला हे सगळं बघून खूप त्रास होत असतो. प्रिया हे गुलाबाचं फूल घेते आणि गुडघ्यावरती बसून अर्जुनला फूल देत म्हणते, मी फक्त तुझीच आहे अर्जुन, असं म्हणून ती तिच्याकडे पाहत राहते. तर मित्रांनो, या सिरियलची अशीच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.